हाँ, एक ही मेंबर थोड़ी करना चाहिए, चार मेंबर करना चाहिए.
दूसरे आता कांग्रेस के हिसाब से उठा के लेके आया.
ए, इकडे.
दूर दूर सरको, नहीं तो वहाँ पे चिल्लाए.
आजवरी आम्ही घरी उपाशी होते. आम्हाला कोणी मेंबर मदत नाही केले, कोणी बाहेरचे लोक मदत नाही केली. शिवसेनेवाले लोक आले, ते आम- आम्हाला मदत केली. त्याने आम्हाला दोन दोन पायल्या अनाज दिला. आम्हाला जेवणाचा पुरवतो म्हणताय संध्याकाळचा. अजून जे काही होईल ते आम्ही करू म्हणताय. इथं चार मेंबर म्हणून एकही मेंबर नाही आले.
आणि आता
आम्हाला पाहिले का तुमच्या घरी चूल पेटली नाही पेटली, तुमच्या घरी हाय नाही आहे, कोणीच नाही आले. पा पण शिवसेनेवाले लोक आले. कालचा पे यायला माहीत पडला का हे लोक आले, त्याच्यामुळं आम्हाला बहुत शांत वाटत आहे.
केली?
मैं क्या बोल रहा हूँ,
आज तक हमको किसी ने हेल्प नहीं की.
इनकी जो दीदी का आंटी का प्रॉब्लम है ना,
अभी जो किया है हमें शिवसेना ने की है.
किस तरह मदद की?
राशन दिए हैं और खाना अभी भोजन का वो देने वाले हैं और सब्जी का भेजने वाले हैं.
दवाई गोली भी
दवाई गोली भी दिए है. किसी किसी का जो पेशेंट है मेडिकल, उनका मेडिकल का लाके दिए है पूरा.
मेसेज आलेला होता की या उडिया विभागात अ, बिकट परिस्थिती आलेली आहे कोरोनामुळे. काही लोकांना इथे अनाज जेवणाचा सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्यावेळेससुद्धा मला काही इथले म्हाताऱ्या महिलांचा, आजीबाईंचा मी दोन तीन मेसेज बघितले, ज्यामध्ये एकाचा औषधीचा प्रॉब्लेम होता की ज्यांना एक औषधीची अडचण जात आहे, त्यांना पैसे नाही औषध घ्यायची. तर एक भावना होती त्यांच्या मनात की जेवणासाठी सोडून द्या, जर औषधीमुळे मी जगू शकत नसेल मी जेवण घेऊन काय करू. या भावनेला बघून आणि काही लोकांची त्राह बघून आज आम्ही शिवसेनेच्या वतीने सर्वांना माहिती आहे की मागील अठ्ठावीस तारखेपासून रोज भोजदानाचा कार्यक्रम घेत आहे संदीपभाऊ गिरी यांच्या मार्गदर्शनात. तर त्यामुळे एक भावना होती की नाही बा आपण जाऊन बघावं. आणि सकाळी आठ आठ साडेआठ वाजता मी माझ्या सहकारी मित्राला घेऊन फोन केला आणि इथे आलो. इथे आल्यानंतर लोकांची जी भावना आहे ती रागाच्या स्वरूपात त्यांनी प्रकट केली. ॲक्च्युली तो राग नसून त्यांच्या मनाला झालेला त्रास वाटला. त्यामुळे कुठलाच आम्हाला असं त्यावेळी वाटलं नाही. काही एक भावना होती की नाही, चार चार नगरसेवक असून सुद्धा जर या प्रभागात चार नगरसेवक एक सुद्धा येऊ शकत नसेल तर त्या नगरसेवकाच्या माध्यमातून काय इथे या प्रभागातल्या लोकांना मिळत आहे. त्यांच्या मदतीने एका व्यक्तीने मला असं म्हटलं की वोट मागताना आमच्यापर्यंत येतात, परंतु आज जेव्हा गरज आहे तेव्हा का बरं लोक येत नाही आमच्याकडे. त्याच्यामुळे यांची भावना समजून आज आम्ही शिवसेनेच्या वतीने फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक थोडीशी मदत का होईना या स्वरूपाने त्या आजीबाईंना जे काही मेडिसिनचा खर्च आहे तो आज खर्च आम्ही मी करतो आहे आता पूर्ण. त्या त्यानंतर ज्यांना अनाज जातो की कुठे ना कुठे प्रत्येक चंद्रपूर शहरात, पूर्ण विभागात आम्ही भोजनदान करतोय, मसाले भात, जेवणाचा खर्च करतोय. परंतु त्यांना असं होतं की आम्हाला भोजनदान तर ठीक आहे, आम्हाला एक टाईमचं जेवण मिळेल, परंतु अनाजाच्या स्वरूपात जर आम्हाला काही मिळालं तर आम्ही दोन चार दिवस लॉकडाऊन संपेपर्यंत आमचं गरजा भागवू शकेल. या उद्देशाने त्यांना आता अवघ्या अर्धा एक तासामध्ये जे आमच्या परीने होईल असं अनाजाची सोय या चाळीस ते पन्नास घरच्या कुटुंबाला आम्ही करतो आहे.